गावचे सुपुत्र गोविंद चांगदेव वणे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून PSI पदी निवड झाली आहे. नूतन फौजदार गोविंद वणे हे 28 वर्षाचे आहेत. यापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होत त्यांची मंत्रालयात क्लार्कपदी नियुक्ती झाली होती. PSI पदाचा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेचा निकाल वेटिंगवर होता. नुकताच निकाल आज जाहीर झाला. सर्वसामान्य कुटुंबातील होतकरू कर्तबगार मुलगा PSI झाल्यानं वणे परिवारासह ब्राह्मणी ग्रामस्थांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. यापूर्वी बाणकर, बल्लाळ, राजदेव, मोकाटे, वाकडे, तारडे या परिवारातून महाराष्ट्र पोलीस प्रशासनाला पोलीस अधिकारी मिळाले. आता यामध्ये वणे परिवाराची भर पडली आहे. गोविंद वणे यांच्याशी गणराज्य न्यूजनं संपर्क साधला असता ते सध्या मुंबईत आहेत. पुढील आठवड्यात ते आपल्या ब्राह्मणी गाव येथील माझ्या यशाचे श्रेय आई वडील व मित्रपरिवाराला जाते असं त्यांनी यावेळी सांगितलंय. ब्राह्मणीत आल्यानंतर गणराज्य न्यूज कार्यालयास पहिली भेट दिली असेल असे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेतून मंत्रालयात क्लार्कपदी निवड झाल्यानंतर गणराज्य न्यूजनं दखल घेत बातमी प्रसिद्ध केली. त्यानंतर अनेकांनी आपल्या गावातून माझं कौतुक झालं याची आठवण त्यांनी यावेळी संपादक गणेश हापसे यांच्याशी संवाद साधताना सांगितली.